पेयांच्या शोधात आहात? मग कोथरूड (डोमिनोज पिझ्झा जवळ) डीपी रोडवरील निधी फूड्सपेक्षा पुढे न बघा! आम्ही पंधरा पेक्षा जास्त वर्षांपासून समुदायाची सेवा करत आहोत, सर्वोत्तम सेवा आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध करून देत आहोत. या आठवड्यात, आम्ही उन्हाळ्याच्या हंगामासाठी उत्तम असलेल्या काही खास पदार्थांबद्दल सांगणार आहोत. आजकुछतूफानीफूडी स्थानिकांनाआधार कोथरूडफूडीज. उन्हाळ्यातील रोमांचासाठी एनर्जी बूस्ट एनर्जी ड्रिंक आवडणाऱ्या सर्वांसाठी, आमच्याकडे पेपरबोट हेक्टर बेव्हरेजेसचा शानदार टिंगा एनर्जी ड्रिंक आहे. या ग्राहक आवडत्या ब्रँडची ओळख करून देण्याची गरज नाही - ही सोयीस्कर शॉट बॉटलमध्ये तुम्हाला भरपूर ऊर्जा देते. टिंगा एनर्जी ड्रिंक शॉट एकशे पन्नास मिली, फक्त दहा रुपये. क्लासिक ड्रिंक, मूळ टिंगा दोन तासांची ऊर्जा आणि क्लासिक चव देतो. ब्लेझिंग बेरी, फ्रुटी चवीसाठी ब्लेझिंग बेरी फ्लेवर ट्राय करा, थकवा दूर करण्यासाठी उत्तम. टिंगा का निवडायचं? किफायती एनर्जी, बँकेची चिंता न करता ऊर्जा मिळवा. गुणवत्ता सामग्री, टिंगामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी तीन, बी सहा आणि बी बारा आहे जे तुम्हाला सतर्क ठेवते. फक्त परिणाम, गडबड नाही. मोठ्या जाहिराती आणि महागड्या किंमतींकडे दुर्लक्ष करा, टिंगा योग्य दरात चांगली गुणवत्ता देण्यावर भर देतो. ध्यान द्या, एनर्जी ड्रिंक्स लहान मुलांसाठी योग्य नाहीत. गुढी पाडवा साजरा करा गोड स्वादिष्ट परंपरेनुसार. गुढी पाडवा जसा जसा जवळ येतो तसा तसा निधी फूड्स तुमच्या सर्व सणांच्या गरजा पूर्ण करतो. स्वादिष्ट श्रीखंडशिवाय गुढी पाडवा अधुरा आहे आणि आमच्याकडे तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहेत. नंदिनी श्रीखंड, शंभर ग्राम, फक्त पस्तीस रुपये. आंबा श्रीखंड, या मलईदार आणि स्वादिष्ट आंब्याच्या श्रीखंडाचा फळांचा आनंद घ्या. एलायची श्रीखंड, अधिक पारंपरिक चव आवडत असेल तर आमचा एलायची श्रीखंड उत्तम पर्याय आहे. उत्तम दर्जेदार दुग्ध उत्पादनांपासून बनवलेला नंदिनी श्रीखंड, कर्नाटकाचा अभिमान, तुमच्या गुढी पाडवाच्या सणासमारंभात गोडीची भर घालण्याचा एक उत्तम मार्ग आहे. स्टार स्टार ताज्या आणि चवदार दुग्ध उत्पादनांसाठी प्रसिद्ध असलेला, कन्नड लोकांचा आवडता ब्रँड नंदिनी. आजच निधी फूड्सला भेट द्या आणि आमच्या खाद्य आणि पेय पदार्थांच्या विविधतेचा आनंद घ्या. उन्हाळा दूर करण्यासाठी आणि सण साजरे.